मकरसंक्रांती पर्वकाळ यावर्षी दिनांक 14 जानेवारी 2025 मंगळवार रोजी आहे. संक्रांतीचा पर्वकाळ सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी सुरुवात होत आहे आणि सायंकाळी 4 वाजून 55 मिनिटांनी समाप्त होत आहे. म्हणजे सकाळी 9 ते 5 असा ढोबळमानाने संक्रांतीचा पर्वकाळ आहे. सर्व स्त्रियांनी या पर्वकाळामध्ये दानधर्म, वाण देणे, आवा लुटणे या गोष्टी करायच्या आहेत. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये तीळ दान देण्यासाठी फार महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तिळाचा 6 प्रकारे उपयोगही सांगितलेला आहे करायला, की तिळाच्या पाण्याने स्नान करावं, अंगाला तीळ लावावेत म्हणजे उटणं लावावं तिळाचं, तिळाचं तर्पण करावं, तिळाचं हवन करावं, तीळ खावेत आणि तीळ दान द्यावेत, अशा 6 प्रकारे तिळाचा उपयोग करावा. या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये नवीन भांडे, गाय, अन्न, वस्त्र, भूमी, सुवर्ण अशा प्रकारचे दान देण्यास सांगितलेले आहेत. जे आपल्याला यथाशक्ती दान करता येईल ते आपण करावं. यावर्षी संक्रांत बालव नावाच्या करणार होत असल्यामुळे मुख्य वाहन वाघ, उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र घातलेले आहेत. पूर्वेकडून येऊन पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. हातामध्ये जाईचं फूल आहे वासाकरता घेतलेलं, गदा शस्त्र आहे, वार नाव, नक्षत्र नाव महोदरी आहे, पायस भक्षण करत आहे. अशा प्रकारची संक्रांत यावर्षी होत आहे. या संक्रांतीच्या निमित्ताने अनेक जण आता पिवळं वस्त्र घातले म्हणून आपण घालू नये वगैरे अशा काही अफवा करतात, तर याचा काहीही संबंध नसतो. संक्रांतीच्या निमित्तानं कोणीही तुम्हाला जर अफवेचं काही सांगत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका. दरवर्षीप्रमाणे आपल्या रूढी परंपरा पाळून ही संक्रांत करा. संक्रांतीने ज्या वस्तू घातलेल्या आहेत त्या आपल्यासाठी वाईट आहेत हे कुणीही मनामध्ये गृहीत धरू नका. याला कुठेही आधार नाही आहे. आपल्या इकडे पूर्वीचे लोक म्हणत होते की संक्रांतीने ज्या वस्तू वापरलेल्या आहेत किंवा ज्या घातलेल्या आहेत, जिकडे पाहत आहेत तिकडे दुर्भिक्ष होतं किंवा त्या वस्तू महाग होतात. ते फक्त म्हटलेलं आहे, असं काही विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा, प्रत्येकाच्या आपला भाग आहे, त्याला शास्त्राचा आधार नाही आहे. तर आपण दरवर्षीप्रमाणे ही संक्रांत मोठ्या आनंदाने साजरी करावी.